नमस्कार, जनक्रांती न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जनक्रांतीच्या वाटघाट या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपल्याबरोबर आहेत प्रमुख जिल्हा सरकारी वकील माननीय श्री आपले प्रदीपसिंग राजपूत साहेब आहेत आपल्याबरोबर आहेत. त्यांनी सोलापुरामध्ये गेली 5 वर्ष टर्म तर पूर्णच केला, त्याचबरोबर सगळ्यात जास्त सर्वाधिक सरकारी वकील म्हणून काम केलेले असे प्रदीपसिंग राजपूत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांचे एकंदरीत त्यांनी केलेला विक्रम आणि उल्लेखनीय कामगिरी या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार साहेब. साहेब, मला एक सांगायचं म्हणजे तुम्ही इतकी वर्ष सरकारी वकील म्हणून काम करतात, पण वकिली पेशामध्ये आपण यायचं कसं ठरवलं आणि केव्हा आलात?
पत्रकारितेमुळे समाजामध्ये एक चांगलं दर्शन, समाजाची सत्यस्थिती या ठिकाणी देशासमोर येत असते आणि वस्तुस्थिती काय म्हणजे सरकारचं काम हे लोकांपर्यंत नेण्याचं काम तुम्ही करत असता, एक खूप मोठं काम आहे. त्याबद्दल खरे तुमचे सर्व पत्रकार बंधूंचे आभार पण व्यक्त करावे लागते. आता तुम्ही जो प्रश्न विचारलात की वकिली व्यवसायामध्ये येण्याचं कारण, वडिलांची इच्छा होती, एक चुलत भाऊ इंजिनियर होता, वडील म्हणले तू वकील, आणि गोरगरिबांना आमची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं बरोबर गोरगरिबांना न्याय मिळवून देणं, आम्ही विविध सामाजिक संघटनांमध्ये काम केलेलं आहे पूर्वीपासून आणि कार्यकर्त्यांवर दाखल होणारे खटले चुकीच्या पद्धतीने खटले दाखल होत होते. आंदोलन केलं तर काहीतरी मोठा गुन्हा त्याच्यामध्ये लावला जात होता. आमच्या मित्रपरिवारांची पण इच्छा होती की तो एक क्रिमिनल लॉयर चांगला व्हावा, जेणेकरून कोणावर पण खोटे गुन्हे दाखल होणार नाहीत आणि झाले तर आपण त्यातनं निर्दोष निघायला पाहिजे. ही मानसिकता आणि भावना होती आणि या सगळ्यांच्या आग्रहामुळे या ठिकाणी वकिली पेशा निवडला.
साधारण वकिली पेशामध्ये आपण जेव्हा वकिली पेशा सुरुवात केली, साधारण ते साल 1996चं असावं असं म्हणजे आमच्या माहितीत आहे. तेव्हापासूनचा आपला प्रवास जर पाहिला, सरकारी प्रमुख जिल्हा सरकारी वकील म्हणून प्रवास जर पाहिला तो कशा पद्धतीचा होता आणि त्यामध्ये आपण न्यायदानाचं जे काम केलं तर किती लोकांच्या समाधानासारखं असं न्यायदान झालं असं आपल्याला वाटतं?
1996 साली मी पासआउट झालो लॉज फायनल इयर. त्यानंतर एक 5 वर्ष आमचे सिनियर ॲडव्होकेट महेशजी अग्रवाल यांच्याकडे ज्युनियरशिप केली, ते पण क्रिमिनल लॉयर चांगल्या पद्धतीचे होते. आणि मग 5 वर्षानंतर स्वतंत्र वकिली व्यवसाय सुरू केला. आज जवळपास 28 वर्षे वकिली व्यवसाय माझा पूर्ण झाला. आणि वकिली व्यवसाय करत असताना दिवाणी प्रकारचे खटले असतात, फौजदारी खटले असतात, असे विविध प्रकारचे खटले चालवले. परंतु खाजगी वकिली व्यवसाय करत असताना सर्व प्रकारचे खटले चालवण्याचा अनुभव त्याच्यामध्ये मिळाला. तुम्ही ज्या एरियामध्ये राहता किंवा तुमचा परिचय ज्या एरियातल्या लोकांशी असतो किंवा तुमचं मार्केटमध्ये कुठल्या पद्धतीचं रेप्युटेशन क्रिएट झालं त्याच पद्धतीचे खटले तुम्हाला त्या ठिकाणी मिळत असतात. परंतु समाजाच्या बेसिक स्तरावर जाऊन काम करणं हे खाजगी वकिला व्यवसायातून तेवढं शक्य होत नव्हतं. मग मला असं वाटलं की आपण सरकारी वकील व्हावं, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे खटले आपल्याला चालवायला मिळतील, आणखी अनुभव वाढेल आणि खऱ्या अर्थाने आपण त्या ठिकाणी समाजाची, देशाची सेवा करू शकू असं वाटलं. आणि म्हणून मग मी साधारणतः 2014 साली शासनाची जाहिरात निघाली होती सरकारी वकील होण्यासाठी आणि 2014 साली मी फॉर्म भरला, रीतसर त्याच्या मुलाखती झाल्या आणि मग त्यातनं माझी 2014 साली सहाय्यक सरकारी वकील म्हणून नेमणूक झाली. जवळपास 2.5 वर्ष मी सहाय्यक सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी काम केलं आणि एप्रिल 2018 मध्ये सोलापूर जिल्ह्याचा प्रमुख जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करण्यास सुरुवात केली. सरकारी वकील म्हणून काम करत असताना फिर्यादी जो असतो, विक्टीम जो असतो, त्याच्या यातना ज्या असतात काय असतात, म्हणजे तो फिर्याद दाखल करेपासून त्या केसचा निकाल लागेपर्यंत त्याला काय त्रास सहन करावा लागतो न्याय मिळवण्यासाठी, हे याची जर कोणाला जाणीव पाहिजे असेल तर त्यांनी सरकारी वकील व्हावं. मग त्यावेळेला लक्षात येईल की किती त्यांना म्हणजे न्याय मागण्यासाठी झगडावं लागतं. अगदी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट नोंदवण्यापासून, तपास कामामध्ये मदत करण्यापासून आणि खटला न्यायालयात आल्यानंतर तो खटला चालवून त्याला न्याय मिळेपर्यंत आणि आरोपीला शिक्षा लागेपर्यंत हा खूप मोठा प्रवास आहे. तर त्या प्रवासामध्ये हे जे फिर्यादी असतात किंवा त्यांना अनुरूप जे साक्षीदार असतात त्या घटनेला, तर ह्यांची सांगड घालून त्यांना न्याय मिळवून देणं खूप महत्वाचं असतं. आणि मग यासाठी पोलीस यंत्रणाचं सहकार्य त्या ठिकाणी लागतं, न्यायाधीश महोदयांचं सहकार्य लागतं. त्यामुळे हे न्यायदानाचं काम करत असताना किंवा सरकारी वकील म्हणून काम करत असताना हे एकटा सरकारी वकिलांनी ठरवून पण चालत नाही. तर त्याला जसं मी आता सांगितलं की पोलीस डिपार्टमेंटचं सहकार्य पाहिजे, साक्षीदारांचं सहकार्य पाहिजे, न्यायाधीश महोदयांचं सहकार्य पाहिजे, आमची जी यंत्रणा असते त्या सगळ्या यंत्रणेचं सहकार्य पाहिजे. मग या सगळ्यांचं सहकार्य चांगल्या पद्धतीने लाभलं तरच त्या खटल्याचा निकाल शिक्षेपर्यंत जात असतो. आजपर्यंत जवळपास आपण गंभीर स्वरूपाच्या खटल्यामध्ये 109 आरोपींना जन्मठेप आणि 2 आरोपींना फाशीची शिक्षा लावण्यात यश मिळवलेलं आहे. आणि बाकीचे जे आहेत छोटे छोट्या केसेस असतात, त्याच्यामध्ये 1 वर्षापासून ते 20 वर्षापर्यंत, 25 वर्षापर्यंत पण शिक्षा आपण घेतलेल्या आहे, पण त्या आपण काउंट केलेल्या आहे. काहीतरी एक आपलं अनेक सरकारी वकील होतात, जातात, येतात, जातात, मग आपली काहीतरी एक वेगळी आयडेंटिटी आपण काउंट करावी, आपल्या कामाचं मूल्यमापन आपण स्वतः करावं, म्हणून आम्ही जन्मठेप मोजण्याचा निश्चय केला. आणि हे आज जवळपास 6 वर्ष पूर्ण झाली जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करत असताना. हा आलेख आले
हा आलेख तुमचा खूप मोठा आहे, त्यामध्ये म्हणजे एक तुमची ती विक्रमच म्हणावा लागेल. मला एक आणखी एक याच्यामध्ये की ह्या ज्या 19 म्हणजे 90च्या असं 109 म्हणजे 99 लोकांना तुम्ही आपण जन्मठेपची शिक्षा म्हणजे साठी त्यांना तुम्ही शिक्षा द्यायला लावलं न्यायालयाकडून, ह्याच्यामध्ये असा एक कोणता गुन्हा होता की ज्यात तुम्हाला खूप समाधान वाटलं की खरंच हा गुन्हा इतका गंभीर होता आणि ह्याच्यामध्ये शिक्षा त्या गुन्हेगाराला शिक्षा दिली याचं समाधान आपल्याला वाटतं?
असे जवळपास सगळेच असतात गुन्हे, पण त्यातल्या त्यात कसं असतं की काही केसेसमध्ये फिर्यादी जो असतो तो परगावचा असतो आणि तो येतो, साक्ष देऊन निघून जातो, पण बाकीचे साक्षीदार कोण आहेत, त्या साक्षीदारांची माहिती आणि इथं काय चाललेलं आहे काय नाही, सरकारी वकील नीट काम करतोय का हे बघायला कोणी नसतं. आणि जसं एक सोलापुरात घटना घडली होती, एका व्यापाऱ्याला पेटवून देऊन मारलेलं होतं, जाळून मारलं होतं, तर ते लोक परराज्यातले, तो व्यापारी जो होता तो त्याचे पैसे मागायला या ठिकाणी सोलापुरात आला आणि पैसे मागायला गेल्यावर सकाळी सकाळी त्या सोलापुरातल्या व्यापाऱ्याने 15 लाख रुपयाचं काय तर देण्या घेण्याचा व्यवहार होता, तर पैसे देण्याऐवजी हा जो व्यापारी होता तो तू पैसे देणार तर मी इथल्या इथं जाळून घेतो असं या भावनेतनं हातामध्ये पेट्रोलची बाटली घेऊन गेला आणि मग तू कशाला जाळून घेतो, मीच तुला जाळतो म्हणून त्याच्या हातातली पेट्रोलची बाटली घेऊन त्यानं त्या व्यापाऱ्याच्या अंगावर टाकलं आणि सकाळी 7 वाजताच त्या ठिकाणी त्याला जाळून मारलं. तर ह्याच्यामध्ये जो कोणी जळीत होता तर तो सोलापुरात उपचार घेतला, इथं 2-3 हॉस्पिटल झाले, हैदराबादला त्यांनी उपचार घेतले, इथं 2-3 हॉस्पिटल झाले, एक महिना 1.5 महिन्यानंतर तो एक्सपायर. आणि मग ते कलम वाढलं, सुरुवातीला 307 अटेम्प्ट टू कमिट मर्डर कलम लागलेलं होतं, त्यानंतर तो वाढल्यानंतर 302चं कलम लागलं आणि मग केस खटला सुरू झाला. तो फिर्यादी यायला पण तयार नाही, त्याच्या नातेवाईक वगैरे पण कोणी संपर्क नाही, काय नाही. मग कसं बसं पोलिसांकडनं त्याला प्रयत्न करून त्याच्या जे काही नातेवाईक आहेत, भाऊ वगैरे, त्यांना बोलवून घेतलं आणि त्यांनी फिर्यादीप्रमाणे साक्ष दिली आणि परत गेला निघून.
इकडं खटल्याकडे बघायला कोणीच नाही. त्यामुळे आम्ही पोलीस मशिनरीला विनंती करून सर्व साक्षीदारांना आणून यांनी जे काही मृत्यूपूर्व जबाब नोंदवलेले आहेत ते जबाब या ठिकाणी पोलिसांकरवी या ठिकाणी डॉक्टरांकरवी या ठिकाणी न्यायालयामध्ये आणले. आणि मग जरी तिथं कोणी आम्हाला धन्यवाद देणारं नसलं तरी पण हा खटला पूर्णपणे दुर्लक्षित असून सुद्धा त्याच्यामध्ये आम्ही आरोपीला खुनाच्या अपराधाखाली दोषी धरून जन्मठेप, ते समाधान होईल. अप्रिशिएट करणारे तर भरपूर लोक असतात, म्हणजे खटला जिंकल्यानंतर फिर्यादी असेल त्याचे नातेवाईक, पण हा दुर्लक्षित खटला असून सुद्धा याच्यामध्ये किंवा आपण याच्यामध्ये न्याय मिळवून देऊ, कोणी पण फॉलोअप घ्यायला तयार, अशा स्थितीत पण आपण न्याय मिळवून देऊ, म्हणून ते एक समाधान जरा एक वेगळ्या कप्प्यामध्ये बसतं.
नक्कीच नक्कीच. मला आणखी एक वकील साहेब असं विचारायचं होतं की एखादा गुन्हा दाखल होतो, तो कोर्टात येतो आणि साधारण ही 4-5 वर्षाचा पिरियड जातो. जो फिर्यादी असतो त्या फिर्यादीला आपण नेमकी काय फिर्याद दिली आणि त्याला अचानक कोर्टात साक्षीला बोलवलं जातं आणि तो पिंजऱ्यात उभारतो, इतका घाबरतो की त्याला काही सांगताच येत नाही, काही बोलता येत नाही. ही मोठी अडचण फिर्यादीकडे असते. या संदर्भात आपण म्हणजे कसं आपण त्या फिर्यादींना आपण तयार करता किंवा त्या फिर्यादीचं तो कसा धाडसान समोर जाईल न्यायालयाच्या समोर, त्यासाठी काय काय करावं लागतं?
बरोबर. कायद्यामध्ये सरकारी वकिलांना अधिकार दिलेले आहेत, जे कोणी साक्षीदार असतील तर त्यांची मेमरी रिकलेक्ट करून आपण त्यांना देऊ शकतो. त्यामुळे जे कोणी नेत्र साक्षीदार असतील, महत्वाचे साक्षीदार असतील, फिर्यादी असेल तर त्यांना आम्ही खटल्याची सुनावणीच्या पूर्वीच आम्ही त्यांना बोलवून घेतो आणि त्यांना काय खरी वस्तुस्थिती आहे, जशी घटना तशीच तुम्ही फिर्याद दिलेली आहे का, तर आम्ही सुरुवातीला ते व्हेरीफाय करतो त्यांच्याकडे. व्हेरीफाय केल्यानंतर आमच्याकडे जी काही कागदपत्र त्या खटल्यासंदर्भात आहेत त्यांनी सांगितलेली गोष्ट आणि फिर्यादीत या ठिकाणी कागदपत्रामधली गोष्ट हे मॅच करतो आणि ते जर योग्य असेल तर मग त्यांना आम्ही या ठिकाणी न्यायालयामध्ये कशी साक्ष दिली पाहिजे, आरोपीचा वकील कशा पद्धतीने तुम्हाला उलट तपासणी करू शकतो, म्हणजे तुम्ही न्यायालयामध्ये सत्यस्थिती मांडताय, सत्यस्थिती मांडत असताना आरोपीचा वकील बचाव घेण्यासाठी, आरोपी बचाव घेण्यासाठी काय काय युक्त्या करू शकतो, तुम्हाला प्रलोभने दाखवली जाऊ शकतात, तुमच्यावर प्रेशर येऊ शकतं, तर त्यावेळेला काय केलं पाहिजे, न घाबरता न्यायालयामध्ये साक्ष कशी दिली पाहिजे, तुमच्यावर कोणी जर दबाव टाकला तर तुम्ही काय केलं पाहिजे, असं आम्ही त्याची खटला सुनावणी होण्यापूर्वी त्याची मानसिक स्थिती आम्ही त्या ठिकाणी तयार करत असतो. आणि मानसिक स्थिती त्याची तयार झाल्यानंतर मग न्यायालयामध्ये कशा पद्धतीने साक्ष दिली पाहिजे, पोलिसांसमोर दिलेला जबाब काय, न्यायालयामध्ये साक्ष कशी नोंदवली जाते, हे आम्ही त्यांना त्या ठिकाणी ट्रेनिंग देतो आणि मग त्याची साक्ष त्या ठिकाणी नोंदवतो.
नक्कीच साहेब, आता या सगळे कामं जर पाहिले, आपली नुकतीच एक गेल्या वर्षी CBIचे विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. ही नियुक्ती कोणत्या निकषावर झाली?
सीबीआयचं काम म्हणजे हे आपल्याला माहिती आहे की देशातलं एक प्रतिष्ठित न्याय प्रणाली आहे, म्हणजे इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आहे, जिथं स्टेटचं थोडं राज्यस्तरावरची पोलीस यंत्रणा जी आहे तिथं थोडा आक्षेप असतो किंवा राज्य सरकार त्याच्यामध्ये थोडं हे करू शकतं, ते करू शकतं. तर तिथं या ठिकाणी तपास जातो सीबीआय कडे वगैरे किंवा सीआयडी कडे आपण बघत असतो. आता सीबीआय मध्ये पण विविध प्रकारचे भाग आहेत, जसं बँक फ्रॉड केसेस असतात, अँटी करप्शनच्या केसेस असतात, केंद्र सरकार ज्या ठिकाणी फिर्यादी असतं त्यांच्या वतीने सीबीआय काम करत असते. मग हे याच्याबद्दल एक मला आकर्षण होतं सीबीआयचं किंवा सीआयडी असेल, एक वेगळ्या पद्धतीचं कामकाजाचं समाधान त्याच्यातनं लाभलं. आपण राज्य सरकारसाठी इतकं काम केलेलं आहे, मग केंद्र सरकारसाठी पण आपण काहीतरी काम केलं पाहिजे असं वाटत होतं. मग सीबीआयची जाहिरात निघाली त्या ठिकाणी पब्लिक प्रॉसिक्युटरची. मग आम्ही जाहिरात निघाल्यानंतर त्याला अप्लाय केला आणि आमचा जो सगळा बायोडाटा त्यांना दिला की एवढे कन्व्हिक्शन घेतलेले आहे, इतक्या वर्षात हे निकाल लावलेले आहे, स्पीडी डिस्पोजल आहे. तर हे आम्ही सबमिट केल्यानंतर त्या ठिकाणी फोनद्वारेच इंटरव्ह्यू झाला आणि त्याच्यामध्ये ती नेमणूक झाली.
नक्कीच. आणि साहेब, आता आपल्या एकंदरीत कारकिर्दीमध्ये जर पाहिलं तर 90 जन्मठेप आणि 2 फाशी शिक्षा झालेली आहे. न्यायालयामध्ये जो गुन्हेगार असतो त्याला कायद्याचा धाक बसावा यासाठी आपण प्रयत्न करताय, पण तरीही गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढते. ह्या गुन्हेगारीला म्हणजे कुठेतरी म्हणजे रोख लावण्याकरता काय करावं राज्य सरकार किंवा पोलीस यंत्रणेला?
हे बघ, आता या देशातला जो सज्ञान व्यक्ती आहे त्याला देशातले सगळे या ठिकाणी कायदे माहीत आहेत असं गृहीत धरले. कोणी असं म्हणू शकत नाही की मला हे कायदा माहीत नाही, तो कायदा माहीत नाही, कारण भारतीय संविधान जे आहे त्याच्यामध्ये स्थित तरतूद आहे. खुनाच्या अपराधाला फाशीची शिक्षा आहे, जन्मठेपेची शिक्षा आहे, हे कायद्यामध्ये दिलेलं आहे. कायदे सगळ्यांना माहीत आहेत असं गृहीत असल्यामुळे ते लोकांना पण माहीत आहे. पेपरमध्ये न्यूज येतात, या ठिकाणी मीडियामध्ये अशा प्रकारच्या बातम्या येतात तेव्हा हा खून केला, त्याला जर खटला चालला आणि त्याला जन्मठेप लागली, फाशी लागली, तरी पण अपराधांचं प्रमाण आहे, तरी पण खून होतात का? होतात. रोज खून होतात. रोज आपण पेपरला उघडलं तर एक तर असतोच, म्हणजे आपल्या सोलापुरात नसेल तर इतर शहरामध्ये, इतर जिल्ह्यामध्ये असतो, इतर राज्यांमध्ये असतो.
शहरामध्ये.
कठोर शिक्षा अपराधांना झाली पाहिजे का? तर झाली पाहिजे, पण अपराध न घडण्यासाठी त्याचं उत्तर शिक्षा नाही. आपल्या देशामध्ये रिफॉर्मेटिव्ह थेरी वापरली जाते. तुम्ही जर फॉरेन कंट्रीजमध्ये गेलात तर टिट फॉर टॅट, म्हणजे एकाने दात पडला तर त्याचा दुसऱ्याला दात पडायला पडणार.
चोर चोरी केला तर त्याचा हात कापतात, लैंगिक अपराध केला तर त्याचं लिंग कापतात, खून केला तर त्याला तशीच शिक्षा त्या ठिकाणी दिली. आपल्या देशामध्ये रिफॉर्मेटिव्ह थेरी म्हणजे की अपराध्याला अपराधी मनापासून वेगळं करणं, त्याला पुन्हा माणसात आणणं, त्याला सुधरवून, आणि त्या पद्धतीची आपल्याकडे यंत्रणा राबवली. म्हणून या ठिकाणी एखाद्याने एखाद्याचा जीव घेतला म्हणजे त्याचा जीव घेऊन ते विषय संपवणं हा आपल्याकडे उत्तर नाही आपल्या संस्कृतीमध्ये. तरी सुद्धा या ठिकाणी असं म्हणावं लागेल की अपराधांचं प्रमाण जर कमी व्हायचं असेल तर संस्कार करणं योग्य राहील. आपल्या देशातले जे युवक आहेत, बाल आहेत, महिला असतील, मुली असतील, तरुणी असतील, तर यांच्यावर यांच्या बालपणामध्ये योग्य पद्धतीचे संस्कार झाले, चांगल्या पद्धतीचे जर संस्कार झाले तर त्याचं मन जे आहे ते गुन्हेगारीकडे वळणार. त्याचं मन जे आहे गुन्हेगारीकडे न वळता चांगल्या आणि वाईट गोष्टीतला फरक त्याला लक्षात येतो आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत तो त्याच गोष्टींकडेच आहे. तर हे संस्कार घडणं, संस्कार होणं चांगल्या पद्धतीचे, हे त्याचं एक उत्तर राहील. केवळ कायदे कठोर करून गुन्हेगारी थांबवू शकत. मग यासाठी लीगल लिटरसी कॅम्प पण त्या ठिकाणी आयोजित करू शकतो. कायद्याची जनजागृती शिबिरे प्रत्येक, आता कितीतरी NGO आहे, फक्त पोलीस यंत्रणेवर भार टाकून चालणार, कारण तुम्हाला माहिती आहे की आपल्या सोलापूर शहराची लोकसंख्या 15 ते 20 लाखाच्या जवळपास आहे आणि पोलीस फोर्स किती आहे शहरात?
तेच ना.
2 ते 3 हजार.
तर हो,
आणि 3000 पोलीस फोर्स काय काय करणार ना त्याच्यात. आज आपण बघतो की इतक्या जयंत्या ज्या मिरवणुका निघतात, काही त्याच्यामध्ये साऊंड पोल्युशन होतो, एन्व्हायरमेंटचा विषय असतो.
उत्साह, हो,
हे पोलीस रोखणार कसं? शेवटी जनतेतनं या ठिकाणी आला पाहिजे की आपण जोरात साऊंड लावल्यानंतर याच्यामध्ये कोणीतरी आपलाच नातेवाईक, आपलाच बांधव हॉस्पिटलमध्ये आहे, आपलेच कोणीतरी वयोवृद्ध आजूबाजूने जात असतात आणि या साऊंडच्या त्रासामुळे त्यांना अटॅक येऊ शकतो. हे सगळ्यांनी समजून घेतलं. कायद्याची अंमलबजावणी करणं हे सगळ्यांचं काम आहे, फक्त पोलिसांचं काम नाही, सरकारी वकिलांचं काम नाही, न्यायाधीशांचं काम नाही, पत्रकारांचं काम नाही. हे समाजातून म्युच्युअल अंडरस्टँडिंग या गोष्टी झाल्या तर ही सर्व यंत्रणा व्यवस्थित मार्गी लागू शकते.
नक्कीच. अजून एक माझा महत्त्वाचा प्रश्न असा वाटतो मला की आजकाल वकिली व्यवसायावर सुद्धा संशय यायला लागलेला आहे. एखाद्या गुन्ह्यामध्ये एखादा गुन्हा खराच घडलेला आहे, फिर्यादी आहे, पण काही त्यात लूप्स राहिलेले आहेत, तर ते लूप्स पोलिसाकडून राहिला असं म्हटलं जातं. आणि काही काही वेळेस वकिलांवर पण आरोप होतात की आमचा वकील असा फुटला वगैरे. ही जे चर्चा होते ते कितपत तथ्य आणि ती चर्चा बंद होण्याकरता वकिलांनी पण काय म्हणजे त्याच्यामध्ये प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत?
पोलिसांकडनं तपास कामामध्ये चुका होतात का? तर होतात, त्याच्यात काय दुमत नाही.
काही चुका जाणून बुजून केल्या पण जाऊ शकतात, कारण आपण बघत नाही काय झालं. चुका तर झालेल्या असतात, त्या कशा चुका झालेल्या आहेत ती बाब त्या पोलिसांनाच माहीत असते. परंतु चुका झाल्यात म्हणून त्या फिर्यादीला न्याय मिळवून देण्यामध्ये सरकारी वकिलांनी कुठल्याही पद्धतीची कुसराई केली नाही पाहिजे. कामाच्या ओघामध्ये पण चुका होऊ शकतात. आपण नेहमी पॉझिटिव्ह वेनी केलं पाहिजे की पोलिसांनी काहीतरी वेगळं करून चुका केल्या असं न विचार करता, किंवा पोलिसांवर कामाचा प्रचंड ताण असतो, बंदोबस्त असतो, दिवसाला अनेक गुन्हे घडत असतात, मॅन पॉवर कमी आहे, एकटा माणूस कुठं कुठं जाऊन काय काय तपास करणार, ही भावना मनामध्ये ठेवून त्यांनी जर काही चुका केल्या असतील तर त्या चुका आपल्याला माननीय सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय यांचे न्यायनिवाडे किंवा इन्व्हेस्टिगेशन मध्ये फॉल्ट असला तर त्याचं नुकसान या ठिकाणी आरोप या ठिकाणी फिर्यादीला का व्हावं, विक्टीमला का व्हावं, आणि तपास अधिकाऱ्यांनी चुका केल्या म्हणून त्याचा फायदा आरोपीला का द्यायचा? अपराध तर केलेला आहे, अपराध केलेला आहे हे सिद्ध करण्याइतपत जर सरकारकडे पुरावा असेल, केवळ तपास अधिकाऱ्यांनी चूक केली म्हणून त्याचा फायदा त्या आरोपीला देऊन निर्दोष सुटता कामा नये, असं सर्वोच्च न्यायालय सांगतं आणि उच्च न्यायालय पण सांगत असतं. तर त्यामुळं असे जे खटले असतात त्या खटले आम्ही न्यायालयासमोर सादर करतो आणि त्याद्वारे जर का तपास कामात चुका असतील तर त्या कव्हर केल्या जातात. राहती गोष्ट सरकारी वकिलांची, जो सरकारी वकील किंवा वकिलांची, त्यांच्यावर काही संशय घेतला जातो, कुठला असेल, हे केला असेल. जसं पोलिसांच्या बाबतीत आहे तसंच सरकारी वकिलांच्या. आपण पॉझिटिव्हली या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं, साक्षीदारांशी वागताना, फिर्यादीशी वागताना योग्य पद्धतीने त्यांना मार्गदर्शन केलं तर कोणतेही लोक असं संशय घेणार नाही. शेवटी न्याय निर्णय देण्याचं काम न्यायाधीशांचं. सरकारी वकिलांनी प्रामाणिकपणे त्या विक्टीमला न्याय मिळवून देण्याचं काम केलं पाहिजे. आरोपीच्या वकिलांनी प्रामाणिकपणे त्या आरोपीला न्याय मिळवून देण्याचं काम. खरं काय ते त्या ठिकाणी न्यायाधीश ठरवेल. त्यामुळं कितीही चांगली केस असली तरी आम्ही 100% गॅरंटी देऊ शकत नाही की याच्यामध्ये शिक्षा लागणार, आणि किती वाईट केस असली तरी आरोपीचा वकील 100% गॅरंटी देऊ शकत नाही की याच्यामध्ये निर्दोष सुटणार, कारण न्याय निर्णय हा न्यायाधीश देत असतो. सगळ्यांनी आपापलं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे.
वकील याच्या व्यवसायामध्ये बरीच सतत तरुण वर्ग मंडळी येत आहेत आणि प्रत्येकाला वाटतं की आपण वकील व्हावं. आता ओघ बऱ्यापैकी खूप वाढला असं म्हणावं लागेल. नवीन व्यवसाय वकील व्यवसाय देणाऱ्या वकिलांसाठी आपण काय मार्गदर्शन करणार?
सगळ्यात बेस्ट प्रोफेशन म्हणजे वकिली व्यवसाय, एक नोबल प्रोफेशन म्हणून आहे. जरी आपण आज समाजामध्ये वावरत असतो आणि बघतो की एक वकील आहे म्हणणार समोरचा माणूस अगोदरच दबकून असतो. कारण वकिलाला का घाबरतात? कारण त्याला कायद्याचं नॉलेज, कायद्याची परिपूर्ण माहिती आहे आणि तो कायद्याने वागणार. आणि इतका सुंदर प्रोफेशन हा जसा आता तुम्ही डॉक्टरांचा विचार केला तर मेडिकल फील्ड पुरतं त्यांना नॉलेज असतं, पण वकिलांचं तसं नाही. वकिलांना सर्व फील्डचं नॉलेज या ठिकाणी प्राप्त करून घ्यावं लागतं. जसं आता आम्ही 302चा खटला चालवतो, मर्डर केस, तर त्याच्यामध्ये मेडिकल एव्हिडन्स असतोच. उद्या समजा दिवाणी खटला चालवतो, त्याच्यामध्ये रेव्हेन्यूच्या सगळ्या गोष्टी येतातच. तर सर्व प्रकारचं नॉलेज प्राप्त करून कुठला व्यवसाय जर करायचा असेल तर तो वकिली व्यवसाय. आणि वकिली व्यवसायामध्ये हा एक वकिली व्यवसाय करून जे आपण समाजातील व्यक्तीला न्याय मिळवून देतो त्याचं एक समाधान, त्याचं एक पुण्य वेगळंच असतं. तर त्यामुळं प्रत्येकाने या ठिकाणी कायद्याचं शिक्षण घ्यावंच, कारण ते बंधनकारकच आहे. कारण कॉन्स्टिट्यूशन म्हणते की आपल्या देशातले कायदे सगळ्यांना माहित आहे, त्यामुळे प्रत्येकाने जो सज्ञान आहे त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलंच पाहिजे. आणि मग वकिली व्यवसाय त्या ठिकाणी तो करू शकतो. वकिली व्यवसाय केला तर समाजातील लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम त्याला करता येतं.
आता इतकी वर्ष झाली आपण सरकारी प्रमुख जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करतात, साधारण हा किती वर्षाचा काळ आहे आणि किती केसेस आता आपण हँडल केले आहेत आणि आता भविष्यात आणखी आपल्याकडे किती केसेस आहेत?
सुरुवातीला नेमणूक ही 2 वर्षाची असते आणि त्यानंतर जर सरकारला आपलं काम समाधानकारक वाटलं तर सरकार त्याला एक्सटेन्शन देते. जसं एक्सटेन्शन मिळालेलं आहे वेळोवेळी, त्यामुळं जवळपास 6 वर्ष पूर्ण झाले, 7वं वर्ष चालू आहे. आणि आता पुन्हा मागच्या एका महिन्यापूर्वी 2 वर्षाचं एक्सटेन्शन मिळालेलं आहे. त्यामुळे आणखी 2 वर्ष तरी सरकार जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करायची संधी महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे. जोपर्यंत संधी मिळेल तोपर्यंत काम करत राहू अशी मनामध्ये धारणा आहे. आतापर्यंत केसेस भरपूर चालवल्या, मोजलेल्या नाही, आणि येतील तेवढ्या केसेस चालवण्याचा पण मानस आहे, ते न मोजता.
<laughs> पण आता ह्या सध्या ह्या धकाधकीमध्ये आताच्याच काळामध्ये सध्या असा कोणता एक केस तुमच्याकडे आहे की जी खूप कॉम्प्लिकेटेड आहे पण आपण त्यात प्रयत्न करतोय?
आता तशा कॉम्प्लिकेटेड केसेस नाही आहेत, पण काही फायनान्स कंपन्या आहेत त्यांनी बऱ्याच आपल्या सोलापुरातील जनतेला या ठिकाणी लुटलेलं आहे, त्यांच्या ठेवी या लुटून खाल्लेल्या आहेत.
होय. होय.
2-4 मोठ्या मोठ्या फायनान्स कंपन्या करोडो रुपयाचा त्या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे. महाराष्ट्रातील या ठिकाणी लोकांचं लक्ष आहे त्या खटल्यावर काय होणार, तर अशा केसेस आहेत, त्या केसेसमध्ये आम्ही न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो.
की सरकारी वकील कोण आहे आणि खरा वकील कोण आहे, तर अशी काय वेळ येत असते ना, कधी त्यांची मदत घ्यावी लागते सरकारी वकिलाची?
मुळात सरकारी वकिलाची मदत सामान्य माणसाला घेता येत नाही. न्यायालयामध्ये खटला आल्यानंतर सरकारच्या वतीने काम करणारा सरकारी वकील म्हणजे ज्याचा काही संबंध नाही पोलीस यंत्रणेशी, न्यायालय यंत्रणेशी, आणि तो सरकारी वकिलांकडे मदत मागायला आला तर आमच्या व्यवसायामध्ये सरकारी वकिलांना खाजगी वकिली व्यवसाय करायची परवानगी दिली.
नक्कीच.
मग आम्ही आमच्याकडे कोण मदतीला आला तर आम्ही ते खाजगी वकिली व्यवसायाला ट्रीट करतो.
बरोबर.
आम्ही काम करत असताना आरोपीच्या बाजूने काम करू नये आणि शासनाच्या विरोधात काम करू नये अशी आम्हाला बंधन आहे.
हो,
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही त्यांना मदत करू शकतो. हे झालं कायद्याची चौकट.
चौकट, बरोबर.
असं असलं तरी पण जे कोणी व्यक्ती आमच्याकडे आमच्या ऑफिसला येतील आणि मदत मागतील तर त्यांना आम्ही मदत करत असतो. आमचा जो काही प्रभाव असेल पोलीस मशिनरीवर, शासकीय यंत्रणेवर, शासकीय ऑफिसेसमध्ये, तर एखाद्याचं काम अडलं असेल तर एखादा व्यक्ती आहे त्यानं त्याच्यावर अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे आणि पोलीस जर फिर्याद घेत नसतील तर आम्ही सांगतो व त्याची फिर्याद घ्या, का आपण काय झिजणार आहे त्याच्यामध्ये.
नक्कीच.
आपल्या प्रभावाचा जर फायदा होऊन एखाद्या व्यक्तीला जर न्याय मिळत असेल तर आम्ही त्यांना विनंती करतो डिपार्टमेंटला, त्यांनी तर ते केलंच पाहिजे. परंतु कामाच्या ओघात आत्ता ये उद्या असं होत असेल तर आम्ही त्यांना समजावून सांगतो की तुम्ही त्याच्यामध्ये यांना फिर्याद घ्या यांची, आणि फिर्याद घेणं पोलिसांवर बंधनकारक आहे, त्यामुळं त्यांना आम्ही अशा पद्धतीने मदत करत असतो.
होत ना. नक्कीच. पण एखाद्या गुन्ह्यामध्ये वकील नसतो, त्याला त्याची वकील देण्याची ते परिस्थिती नसते, अशा फिर्यादी किंवा आरोपी संदर्भात मग काय काय करायला हवं?
खरं तर जो फिर्यादी असेल तो शासनाच्या वतीने फ्री ऑफ कॉस्ट त्या ठिकाणी काम करतो, परंतु एखादा व्यक्ती असेल की ज्याला आणखी वकिलाची आवश्यकता आहे तर पूर्ण देशामध्ये ही यंत्रणा काम करते.
हो हो.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण त्या ठिकाणी शासनानं नेमलेलं आहे. न्यायालयामध्ये त्याचं स्वतंत्र ऑफिस आहे, त्याचे अध्यक्ष माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश असतात, सचिव दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर असतात. त्या ठिकाणी एक पॅनल तयार केलेला आहे, तर त्या पॅनलमध्ये वकिलांची नेमणूक केली जाते रीतसर इंटरव्ह्यू, आणि ज्यांना कोणाला वकिलाची आवश्यकता असेल, मदत असेल तर त्यांनी त्या ठिकाणी अर्ज केला तर त्यांना वकील मिळू शकतो. आणि आता इथून म्हणजे एक वर्ष दोन वर्षापूर्वीपासून तर अशी स्थिती या ठिकाणी झालेली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने एका निकालामध्ये आरोपींना सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट मध्ये या ठिकाणी वकील दिला जातो. तर त्याच्यासाठी लोक अभिरक्षक कार्यालय म्हणून प्रत्येक जिल्हा स्तरावर त्याची नेमणूक आहे. त्याच्यामध्ये शासनाकडनं पगारी देऊन त्या ठिकाणी वकिलांची नेमणूक झालेली आहे. जवळपास सोलापूरमध्ये 5 ते 6 वकील या ठिकाणी त्या लोक अभिरक्षक कार्यालयामध्ये काम करतात. आणि एखाद्या आरोपीला वकील नाहीये आणि त्याची परिस्थिती नाहीये तर त्याला वकील पाहिजे असेल तर तो त्या ठिकाणी अर्ज करून तो लोक अभिरक्षक कार्यालयातनं वकील घेऊ शकतो आणि त्याचा खटला तो चालवू शकतो. अशी यंत्रणा आहे.
सर, राजेश कांबळे ते वकील होते, त्यांची हत्या झाली होती, त्या प्रकरण साधारण इतके दिवस लांबणीवर पडलं, नेमकं काय कारण?
त्याच्यामध्ये मूळतः सरकारी वकील म्हणून विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांची नेमणूक झालेली आहे आणि त्यांच्या शेड्यूलनुसार तो खटला या ठिकाणी चालत असतो. मग त्याच्यामध्ये जी काही मुद्देमाल प्रॉपर्टी असेल, त्या मैताचे कपडे असतील, आरोपीचे कपडे असतील, ज्या हत्याराने मारलं ते, हे सगळं तपासणीसाठी लॅबकडे पाठवलेलं असतं. त्याचा रिपोर्ट यायला थोडा वेळ लागतो. नंतर तो मुद्देमाल प्रॉपर्टी न्यायालयामध्ये वेळ लागतो. मध्ये न्यायाधीश महोदयांच्या बदल्या आणि निकम साहेबांचं पण शेड्यूल थोडं टाईट असतं, त्यामुळे हे सगळ्या सगळ्या गोष्टी जुळून यायला थोडा वेळ लागतो. त्या खटल्याची सुनावणी सुरू झालेली आहे. 4 ते 5 साक्षीदार तपासून सुद्धा झालेले आहेत. लवकरच जलद गतीने तो खटला चालून न्याय सुद्धा मिळेल.
धन्यवाद साहेब, तुम्ही वेळ दिलात आणि जनक्रांतीला एवढा वेळ दिला, सविस्तर माहिती दिली आणि एकंदरीत कायद्याचा जो गुन्हेगारांना कायद्याचा धाक असावा त्या बाबतीत सगळी माहिती दिली आणि गुन्हेगार तयार होणे पण एखाद्या चांगल्या नागरिकांना न्याय मिळावा यासाठी सरकारी वकील साहेब काम करत असतात. आणि त्या आज प्रदीप सिंग राजपूत सरांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल जनक्रांती न्यूज कडून त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद साहेब, धन्यवाद.